नमस्कार मित्रांनो, राज्यात सर्पाकार स्थिती निर्माण झाली आहे. महायुती सरकारमध्ये सत्तेसाठी साठमारी सुरू असून तेथे तीन साप एकत्र बसले आहेत. या सापांच्या शेपट्या एकमेकांच्या तोंडात आल्या आहेत. ते सगळेच एकमेकांना गिळायला बसले आहेत. हे असे प्रकार सुरू झाल्यानंतर जनतेकडे पाहणार कोण, अशी घणाघाती टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत बीड जिल्ह्यातील कुंडलिक खांडे यांनी पुन्हा प्रवेश केला आहे. खांडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेत स्वागत केले. यावेळी त्यांनी खांडे यांना चूक सुधारल्याबद्दल त्यांचे कौतुक केले. चूक झाली तर समजू शकतो, पण अपराध होता कामा नये. एखाद्या वेळी रागाच्या भरात किंवा अनावधानाने चुकीचे पावले उचलले जाऊ शकते, पण त्यानंतर लक्षात आल्यावर ती चूक सुधारली गेली पाहिजे, असे ते म्हणाले. यावेळी सरकारवर टीका करताना त्यांनी मराठवाड्या दौऱ्याचा संदर्भ दिला. सध्या महाराष्ट्र आपला कोण याकडे पाहत आहे, कारण तिथे सत्तेसाठी साठमारी सुरू आहे. सगळेच एकमेकांना गिळायला बसले असून जनता आणि शेतकरी हताश झाला आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही, त्यामुळे आपण त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे, असे आवाहन देखील ठाकरे यांनी केले. आम्हालाही सत्ता पाहिजे, पण ती जनतेचे भले करण्यासाठी हवी आहे. 2.5 वर्षे मुख्यमंत्री असताना काय केले हे सर्वांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांमध्ये जातो तेव्हा शेतकरी आवर्जून सांगतात की तुम्ही आमची कर्जमुक्ती केली, तशी आजपर्यंत कुणी केली नाही. ते कर्तव्य होते, ते बजावले, असे उद्धव ठाकरे म्हणाले. एकंदरीतच उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारवर घणाघाती टीका केली. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.